नमस्कार, मी मिलिंद कांबळे. आज पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आजपासून आगरी कोळ्यांचं कुलदैवत असलेल्या आई वज्रेश्वरी देवीची यात्रा सुरू होत आहे. यात्रेमध्ये प्रचंड गर्दी होत असते. मुंबईतून, नाशिकमधून असे अनेक भाविक ह्या यात्रेमध्ये येत असतात. त्या संदर्भात काल गणेशपुरी पोलीस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोनावणे साहेब यांनी आढावा बैठक घेतली. गावातले प्रतिष्ठित नागरिक, युवा मंडळ, लॉजधारक, रिक्षाचालक अशा अनेक लोकांना परिसरातल्या ग्रामपंचायतच्या हॉलमध्ये बोलावून त्यांच्याशी चर्चा केली. यात्रेसंदर्भात आपल्याला कोणतं नियोजन करता येईल, कसं नियोजन करता येईल. सोनावणे साहेबांनी प्रत्यक्ष थेट पॉईंट टू पॉईंट पार्किंग ग्राउंडला भेट दिली. नंतर नाशिक जिल्ह्यातून, घोटीमधून, इगतपुरीमधून आपल्याकडे बैलगाड्या घेऊन बळीराजा येत असतो. त्या वर्षातून एकदा आईचं दर्शन आपल्या बळीरा राजाला देखील व्हावं याकरता त्या बैलजोडीसह ते तिकडे येत असतात. त्यांची सोय व्यवस्थित केली का नाही, त्यांना लाईटची व्यवस्था दिली का, तिथे पाणी दिलं का, ह्या सगळ्या सुविधा साहेबांनी स्वतः जाऊन चेक केल्या. तिथे सरपंच साहेब रमेश जाधव, उपसरपंच, तसंच सर्व सदस्य आणि गावकरी सगळेच सोनावणे साहेबांबरोबर होते. पाळणे किती लागलेत, पाळणे कसे लागलेत, पाळण्याची व्यवस्था काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी साहेबांनी तपासून घेतल्या. जड वाहनाची वाहतूक थांबवता येईल का याचा प्रयत्न केला किंवा बायपासने जड वाहनं कशी काढता येतील, वाहतूक कोंडी यात्रेच्या वेळेला व्हायला नको, हा सर्व विचार होता याच्यामागे. बऱ्यापैकी साहेबांनी मार्गदर्शन केलं. मागच्या यात्रेचा अनुभव साहेबांना गावकऱ्यांनी देखील सांगितला. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ह्या चार दिवस ही आई वज्रेश्वरी देवीची यात्रा चालत सुरू असते. अठ्ठावीस तारखेला रात्री बारानंतर आई वज्रेश्वरीची पालखी मंदिरातून खाली उतरते आणि पूर्ण गावात फिरून सकाळी पुन्हा सहा ते सात वाजेपर्यंत पुन्हा मंदिरात जात असते. बारानंतर जी पालखी खाली मंदिराच्या पायरीपाशी उतरते त्याच वेळेला प्रचंड अशी गर्दी, प्रत्येकाला दर्शन घ्यायची घाई असते, त्यामुळे प्रचंड गर्दी इथे होत असते. गावातलं युवा तरुण मंडळ पोलिसांना सहकार्य करत असतं आणि त्याच्याच वेळेला पुन्हा महिलेची छेडकाड, पुन्हा मुलीला छेडछाड करणं असे प्रकार काही लोकांकडनं होत असतात. त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक साधारणतः दहा फूट टावर उभा करून वर चार माणसं बसतील, चार पोलीस बसतील आणि त्या सगळ्यांवरती वरून लक्ष केंद्रित करता येईल किंवा चेन स्कॅचिंग, मोबाईल चोरणे असे प्रकार थांबतील किंवा ड्रोनच्या सहाय्याने कॅमेऱ्यातून त्यांच्यावर लक्ष ठेवता येईल. अशा सर्व बाबी नागरिकांसमोर साहेबांनी मांडल्या आणि ती बैठक परिपूर्ण झाली. तर आजपासून यात्रा सुरू होत आहे आई वज्रेश्वरी देवीची. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवारी रात्री बारा नंतर पालखीचं दर्शन होणार आहे. तरी माझी देखील सर्व परिसरातल्या सर्व आगरी कोळी बांधवांना विनंती असेल, आपणही सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे असेच आईचं दर्शन घेण्यासाठी वज्रेश्वरी येथे हजेरी लावावी आणि आईचं दर्शन घ्यावं. धन्यवाद.